एक माणूस कडक उन्हात काम करत होता तेव्हा त्याला दुरून एक गाडीचा ताफा येत असल्याचे दिसले. त्या ताफ्यात एक गाडी होती आणि लोकांनी त्या गाडीला चारही बाजूने घेरले होते. तेव्हा गाडीचा वरच्या बाजूला स्वरूपमधून एक मुलगी बाहेर आली आणि तिच्या गळ्यात फुलांचा हार होता आणि प्रत्येक जण तिची स्तुती करत होता. तो माणूस उभा राहतो आणि त्या ताफ्याकडे पाहू लागतो. पण काही वेळात तो गाडीचा ताफा त्याच्याजवळ येतो आणि ती मुलगी गाडीतून खाली उतरून थेट त्याच्याकडे येते आणि म्हणते की मी एक जिल्हाधिकारी झाले आहे. आता हे ऐकून जेव्हा त्या माणसाने मुलीकडे लक्षपूर्वक पाहिलं तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात आणि तो जोरजोरात रडू लागतो. ती मुलगी कोण होती आणि तिथे मजूर काम करणारा तो माणूस कोण होता? चला तर जाणून घेऊया संपूर्ण कथेत. एका गावात एक व्यक्ती राहत होता जे कष्ट करून आपल्या मुलीचे पालनपोषण करत होते. वडिलांचे नाव रणधीर होते. रणधीर यांच्या पत्नीचा मृत्यू बऱ्याच महिन्यांपूर्वी झाला होता आणि ते स्वतः त्यांच्या मुलीचं पालनपोषण करत होते. हळूहळू वेळ असाच निघून गेला आणि वेळेसोबत त्यांची मुलगी बारावीच्या वर्गात गेली होती. त्यांच्या मुलीचं नाव रीमा होतं. रीमा अभ्यासात खूप हुशार होती आणि ही गोष्ट रीमाच्या शिक्षकांनाही चांगली ठाऊक होती. आता रीमाच्या बारावीच्या परीक्षा संपल्या होत्या आणि बारावीचा निकाल जाहीर होताच संपूर्ण गावाला अभिमान वाटू लागला होता की रीमा संपूर्ण जिल्ह्यात अव्वल आली होती आणि ही बातमी फिरत फिरत तिचे वडील रणधीर यांच्यापर्यंतही पोहोचली. आता हे ऐकून रणधीरला फार काही समजू शकले नाही, कारण रणधीर काही फार शिकलेले नव्हते. पण त्यांच्या मुलीने काही चांगलं आणि मोठं काम केलं आहे हे मात्र त्याला समजत होते. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे त्याला काही फारसा फरक पडत नाही. पण नंतर काही वेळाने रीमाचे एक शिक्षक जे शाळेत शिकवत होते ते रणधीरच्या घरी येतात आणि तिच्या वडिलांना सांगतात की तुमची मुलगी अभ्यासात खूप हुशार आहे आणि तुम्ही तिला पुढे शिकवायला हवं. कारण रीमा ज्या गावात राहायची त्या गावात बारावीच्या पुढे मुली शिकत नव्हत्या, त्यांची लग्न व्हायची. या कारणास्तव ते शिक्षक रीमाच्या घरी आले होते आणि तिच्या वडिलांना सांगू लागले की तुमची मुलगी अभ्यासात खूप हुशार आहे, तुम्ही तिचा अभ्यास असाच पुढे सुरू ठेवा. आता हे ऐकून रणधीर अधिक चिंतेत पडले होते. पण जेव्हा त्यांनी पाहिले की एवढे मोठे शिक्षक मला हे सांगायला घरी आलेले आहेत तर नक्की माझ्या मुलीमध्ये काहीतरी विशेष गुण असतील. यानंतर रणधीर यांनी निर्णय घेतला की ते आपल्या मुलीला शहराबाहेर शिकवण्यासाठी पाठवतात. आता ही बातमी गावात पसरते. सर्वजण यासाठी रणधीर यांची चेष्टा मस्करी करू लागतात आणि त्यांना सांगतात की असा मूर्खपणा करू नका, तिचे लग्न लावून द्या, अभ्यास करून ती कोणती कलेक्टर होणार आहे. पण असे असून रणधीर यांनी आपल्या मुलीला शहरात पाठवण्याची तयारी सुरू केली. आता जेव्हा रीमाला हे कळते तेव्हा रीमा सुद्धा तिच्या वडिलांना नकार देते आणि म्हणते की बाबा, गावातले लोक तुमची चेष्टा मस्करी करत आहेत आणि माझ्यामुळे तुमची चेष्टा होऊ नये असं मला वाटतं, त्यामुळे तुम्ही मला पाठवू नका, मला काही पुढे शिकायचे नाही. पण रणधीर आपल्या मुलीला समजावतात आणि म्हणतात की बेटी, आपली चेष्टा करणे हे लोकांचे काम आहे, पण त्यांचे न ऐकता पुढे जाणे आणि पुढे जाऊन लोकांना काहीतरी वेगळं करून दाखवणे आणि त्यांना बोलण्यापासून रोखणे हे आपलं काम आहे. हे ऐकून रीमाच्या मनातही उत्साह आणि धीर निर्माण झाला आणि तीही वडिलांच्या म्हणण्यानुसार शहरात जाऊन अभ्यास करण्यास तयार होते. यानंतर रणधीर यांनी आपल्या मुलीला जवळच शहरातील सरकारी महाविद्यालयात प्रवेश मिळवून दिला. प्रवेश मिळवल्यानंतर रीमा कॉलेजला जाऊ लागली. आज तिचा पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशी ती कॉलेजला जाण्यापूर्वी खूप विचार करत होती, कारण रीमाने जे कपडे घातले होते त्यांना पाहून ती कॉलेजला जाणारी मुलगी असेल असे वाटत नव्हते. कारण तिचे वडील खूप गरीब होते, ते मजूर म्हणून काम करायचे, त्यामुळे तिच्याकडे साधे कपडे होते आणि तिने स्वतःला चांगलं तयारही केलं नव्हतं. तर कॉलेजमध्ये प्रवेश करताना आजूबाजूची चमक पाहून ती खूप घाबरून गेली, पण तरीही ती कॉलेजच्या वर्गात जाते जिथे तिला बसायचं होतं. आता ती वर्गात गेल्यावर वर्गात बसलेले सर्व विद्यार्थी रीमाकडे वेगळ्या नजरेने पाहू लागतात, जणू काही वेगळ्या जगातील व्यक्ती त्यांच्या वर्गात आली आहे. ते सगळे रीमाकडे एकटक पाहू लागले. यानंतर रीमा मागच्या बाकावर बसून त्या सर्वांकडे दुर्लक्ष करून दिवसभर तिचा अभ्यास करत राहते. आता सुट्टीची वेळ आली की रीमा संध्याकाळी तिच्या घरी येते, कारण गावापासून शहराचे अंतर सुमारे पंधरा किलोमीटर होते. रीमा घरी आली आणि कॉलेजमध्ये तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार तिच्या वडिलांना सांगू लागली. पण तिचे वडील तिला प्रोत्साहन देतात आणि सांगतात की बेटी, कितीही काहीही झालं, लोकांनी कितीही चेष्टा मस्करी केली, तुझ्या कपड्यांवरून अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करायचे आहे, कारण असे तुझ्या शिक्षकांनी सांगितले आहे. यानंतर रीमा तिच्या वडिलांना सांगितलेल्या गोष्टीचे पालन करत राहते. ती कॉलेजला जाते आणि कॉलेजमध्ये मन लावून अभ्यास करते. हळूहळू असाच वेळ निघून जातो. रीमाच्या कॉलेजमध्ये एक मुलगी शिकत होती जी खूप उच्च घरातील मुलगी होती. एक दिवस ती रीमाला विचारते की तू अशी का येते कॉलेजमध्ये? त्यानंतर रीमा तिला तिची संपूर्ण गोष्ट सांगते. पण ही गोष्ट ऐकल्यानंतर ती मुलगी उलट रीमाचीच चेष्टा करू लागते. आता सर्वांना रीमाबद्दल कळाले होते की ती खूप गरीब आहे आणि तिचे वडील मजूर म्हणून काम करतात. ही गोष्ट संपूर्ण वर्गात पसरली होती. त्यामुळे सर्व लोक रीमाकडे वेगळ्या दृष्टीने पाहू लागले होते आणि तिच्या परिस्थितीची चेष्टा मस्करी करू लागले होते. पण रीमाला या सर्व गोष्टीचा काहीच फरक पडत नव्हता. ती तिचा अभ्यास मन लावून करत होती. हळूहळू असाच वेळ निघून गेला आणि तिचे फर्स्ट इयर देखील पूर्ण झाले. आणि जेव्हा तिच्या पहिल्या वर्षाचा निकाल लागतो तेव्हा तिच्या कॉलेजमध्ये असलेले सर्व विद्यार्थी जे तिची चेष्टा मस्करी करत होते ते सर्व लोक हैराण झाले होते.
कारण रीमा ज्या युनिव्हर्सिटीमधून ग्रॅज्युएशन करत होती त्या युनिव्हर्सिटीमध्ये तिने अठरावा नंबर मिळवला होता आणि हा नंबर मिळवणे कोणाच्या आवाक्यात नव्हते. आता रीमा ज्या कॉलेजमधून शिकत होती त्या कॉलेजचे नाव सगळीकडे पसरले होते आणि रीमाचं नावही सगळीकडे पसरले होते. रीमाचे वर्गमित्र यांची माहिती मिळताच काही लोकांना तिचा हेवा वाटू लागतो तर काही लोक तिचा अधिक आदर करू लागतात. हळूहळू असाच वेळ निघून गेला आणि तिचे पदवीचे शिक्षण पूर्ण झाले. ग्रॅज्युएशनच्या प्रत्येक वर्षी तिने तिच्या विद्यापीठात चांगले गुण मिळवले होते. तिने स्वतःचं आणि कॉलेजचंही नाव मोठं केलं होतं. त्यानंतर रीमा ज्या कॉलेजमध्ये शिकत होती त्याच कॉलेजमध्ये एक शिक्षकही शिकवण्यापासून रीमाच्या अभ्यासावर लक्ष ठेवून होते. आणि तिला पाहिल्यानंतर ते तिच्या भविष्याचा विचार करू लागले होते. ते विचार करत होते की अभ्यासात किती हुशार आहे रीमा आणि भविष्यात ती खूप मोठे पद मिळवू शकते. जर तिने I A एसची तयारी केली तर खूप चांगलं होईल. पण रीमाचे वडील रणधीर यांना कळाले की त्यांच्या मुलीचे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाले आहे. ते रीमाचं पुढील शिक्षण थांबवतात आणि म्हणतात की बेटी, आता तू तरुण झाली आहेस, आता तुझं लग्न करावं लागेल. आता हे ऐकून रीमाला खूप आश्चर्य वाटले. कारण कॉलेजमध्ये शिकल्यानंतर तिला यू पी एस सीबद्दल माहिती मिळाली होती आणि तिला यू पी एस सीची तयारी करून पास व्हायचे होते. कॉलेजच्या शिक्षकांनी रीमाला यू पी एस सीबद्दल माहिती दिली होती आणि सांगितले होते की माझ्या मते तू ही परीक्षा एकाच वेळेस पास करशील. यानंतर ती वडिलांना समजावू लागली. ती म्हणते की बाबा, मला आता अजून अभ्यास करायचा आहे. सध्या मला लग्न करायचं नाही. पण तिचे वडील तिला पटवून देऊ लागले की बेटी, आजूबाजूचे लोक आता चर्चा करू लागले आहेत. म्हणतात जर काही कमी जास्त झालं तर? पण मग रीमा तिच्या वडिलांना समजावते की बाबा, मी बारावी टॉप करून शहरात शिकायला आले होते त्या वेळेलाही लोकांनी तुमची चेष्टा मस्करी केली होती, पण तुम्ही लोकांचं ऐकलं नाही. त्यामुळे पुन्हा एकदा लोकांचे ऐकू नका आणि मला आणखीन एक संधी द्या आणि बघा मी काय करते ते. हे ऐकून रीमाचे वडील म्हणतात की मुली, ते सगळं ठीक आहे, पण आता तुझ्या पुढील शिक्षणाचा खर्च उचलेन इतपत माझ्याकडे पैसेही नाहीत. त्यामुळे मी तुला पुढे शिक्षण देऊ शकत नाही. त्यामुळे तू आता पुढील शिक्षण करू शकणार नाहीस. त्यानंतर रीमा उदास होऊन अशीच घरात बसून राहते. हळूहळू असाच वेळ निघून जातो. जवळपास आठ दिवस झाले होते. यानंतर एक व्यक्ती त्यांच्या घरी येतो आणि तो रीमाच्या वडिलांशी बोलतो की तुम्हाला कॉलेजच्या शिक्षकांनी बोलवले आहे आणि तुम्हाला माझ्यासोबत यावं लागेल. तो त्याची गाडी घेऊन आला होता त्यामुळे. यानंतर रणधीर आणि त्यांची मुलगी रीमा त्या व्यक्तीसोबत कारमध्ये बसतात आणि तिथे जातात आणि तेथे जाऊन पाहिलं तर तिथे तिचे शिक्षक भेटतात, ज्यांना रीमाबद्दल वाटायचे की ती एकाच प्रयत्नात पास होईल. त्यानंतर शिक्षकांना रीमाच्या वडिलांना समजावण्याचा प्रयत्न केला, कारण त्या शिक्षकांना कळाले होते की रीमाच्या वडिलांना तिचे पुढील शिक्षण घ्यायचे नाही असं ठरवलं आहे. पण रीमाने अभ्यास करून मोठे पद मिळवावे अशी त्या शिक्षकांची मनापासून इच्छा होती, म्हणून ते त्यांना बोलावतात व समजावतात की तुम्ही तुमच्या मुलीला अभ्यास करण्यापासून रोखू नका. रीमा अभ्यास करून मोठे पद मिळवून स्वतःचे आणि तुमचेही नाव अभिमानाने उंचावेल, सोबतच तुमच्या गावाचेही नाव मोठे होईल. पण रीमाचे वडील त्यांची सर्व मजबुरी त्या शिक्षकांना सांगतात आणि म्हणतात की साहेब, माझ्याकडे इतके पैसे नाहीत की मी माझ्या मुलीला आता पुढील शिक्षण देऊ शकेल. यानंतर शिक्षक थोडा विचार करतात आणि नंतर म्हणतात की तुम्ही याची अजिबात काळजी करू नका. जर तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्हाला एक पैसाही देण्याची गरज नाही. तुमच्या मुलीचे पुढचे शिक्षण मी करून देईन. जो काही खर्च येईल त्यासाठी सरकारी योजना आहेत, ते शक्य नसेल तर मी माझे पैसे तुमच्या मुलीच्या शिक्षणावर खर्च करेन. आता हे ऐकून रणधीरही आपल्या मुलीला पुढे शिकवण्यासाठी तयार होतात आणि शिक्षकांचे हात जोडून आभार मानतात. यानंतर रणधीर आपल्या मुलीला पुढील शिक्षणासाठी पाठवतात आणि तिला एक वर्षाचा वेळ देतात. ते शिक्षक आता रीमाला दिल्लीला पाठवतात आणि तिला एका चांगल्या कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश मिळवून देतात. शिक्षक रीमाचा सर्व खर्च उचलू लागतात आणि तिला सांगतात की मुली, तुला चांगला अभ्यास करून आपल्या शहराचे आणि आपल्या गावाचे नाव मोठे करायचे आहे. आता रीमा देखील रात्रंदिवस मनापासून अभ्यास करते आणि अभ्यास करून मेहनत करून ती पहिल्याच प्रयत्नात पास होते. आता जेव्हा ती ही आनंदाची बातमी तिच्या शिक्षकांना सांगते तेव्हा हे ऐकून तिचे शिक्षक खूप खुश होतात. त्यानंतर ते शिक्षक रीमाला त्यांच्यासोबत गाडीत बसवतात. आत्तापर्यंत सगळीकडे ही बातमी पसरली होती की एका गावातील मुलगी जिल्हाधिकारी झाली आहे, म्हणून तिचे अभिनंदन करायला सगळे लोक गाडीच्या चारही बाजूला एकत्र जमा होतात. तेव्हा रीमाचे शिक्षक रीमाला स्वरूपमधून गाडीचा बाहेर काढतात. तोपर्यंत चारही बाजूंनी लोकांनी त्यांच्या गाडीला घेरले होते. अशा रीतीने त्यांच्या गाडीचा ताफा चहूबाजूने फिरत होता आणि फिरता फिरता रीमाच्या वडिलांच्या जवळ पोहोचतात. तेव्हा त्यांना कळते की रीमाचे वडील एका ठिकाणी मजुरीचं काम करत आहेत. तेव्हा दुपारची वेळ होती, कडक ऊन पडले होते. त्यानंतर रीमाच्या गाडीचा ताफा तेथे जाऊन थांबतो ज्या ठिकाणी रीमाचे वडील काम करत होते. तेथे पोहोचल्यानंतर त्यांची गाडी तेथे जाऊन थांबते. तेव्हा रीमाचे वडील रणधीरजी लांब उभे राहून त्या ताफ्याकडे एकटक नजरेने पाहत होते आणि एकदम रीमा त्या गाडीतून खाली उतरते आणि आपल्या वडिलांजवळ जाऊन त्यांना म्हणते की बाबा, मी कलेक्टर झाली आहे. हे ऐकून रणधीरजी यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या.
आणि ते जोरजोरात रडू लागले आणि त्यांनी आपल्या मुलीला प्रेमाने मिठी मारली. यानंतर रीमा आपल्या वडिलांना सोबत कारमध्ये घेऊन संपूर्ण गावात फिरू लागते. आता रीमा ट्रेनिंगसाठी जाते आणि ट्रेनिंग दरम्यानही काही पैसे कमावते. तिने ते पैसे तिच्या वडिलांना दिले जेणेकरून ते आपली उपजीविका करू शकतील आणि त्यांना मजूर म्हणून काम करावे लागणार नाही. रीमाचे प्रशिक्षण सुमारे दोन वर्षे सुरू होते आणि नंतर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना शहरात तैनात केले जाते. ते तिला सरकारी निवासस्थान मिळते आणि या निवासस्थानात ती तिच्या वडिलांसोबत राहू लागते. आता जे तिच्या वडिलांची चेष्टा करायचे की तो आपल्या मुलीला शिकायला पाठवतो, काही गडबड झाल्यास जबाबदार कोण, आता ते सर्व रीमाचे अभिनंदन करण्यासाठी येतात आणि तिच्या वडिलांना वारंवार सांगतात की धन्य तुझी मुलगी जिने एवढी मेहनत करून गरिबीत राहून एवढे उच्च स्थान मिळवले आहे. रीमा त्या शिक्षकांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांना सांगते की तुम्हाला आयुष्यात कधीही माझी गरज पडली तर तुमचीच मुलगी समजून तुम्ही माझ्याकडे काहीही मागू शकता. मी तुमची खूप ऋणी राहील. तुम्ही नसते तर मी ही पोझिशन कधीच मिळवू शकले नसते. आता रीमा तिच्या वडिलांसोबत तिच्या निवासस्थानी सुखी जीवन व्यतीत करू लागते. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.